पुढच्या बातमीकडे वळतोय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. संभाजीनगरमधून ही बातमी आहे. दरोडा टाकलेला आहे. संभाजीनगरच्या वाळूजमधील रामराई गावामध्ये हा दरोडा घालण्यात आलेला आहे. तर महिलांना बेदम मारहाण करत अंगावरचं सोनं सुद्धा ओरबाडून नेलंय. दरोडेखोरांनी केलेल्या मारहाणीमध्ये तिघे जण गंभीर जखमी झालेले आहेत. तर वाळूजमधील दरोड्याची महिनाभरातली ही दुसरी घटना आहे. वाळूज पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. घटनास्थळी जाऊन पोलिसांचा सध्या तपास सुरू आहे. अधिकची माहिती कर आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहेत. सचिन, दरोड्याची ही दुसरी घटना असं कळतंय. पोलीस प्रशासन नेमकं करताय काय आणि जे लोक जखमी झालेले आहेत त्यांची प्रकृती आता कशी आहे?
सध्या आपण पाहतो की महिन्याभरातली ही दुसरी घटना आहे. फक्त दरोडाच टाकला नाही तर ज्या जे दरोडेखोर आहे त्यांनी बेदमपणे मारहाण केलेली आहे. महिलांना, पुरुषांना ही बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. त्यामध्ये महिलांचे डोके देखील फुटलेले आहे आणि त्यांच्या अंगावरचं जे सोनं होतं अक्षरशः ते ओरबाडून या दरोडेखोरांनी घेऊन गेलेलं आहे. या सर्व घटनेमुळे परिसरामध्ये मोठी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. यापूर्वी देखील अशाच पद्धतीचा दरोडा हा पडला होता आणि त्यानंतर कारवाई होत नसल्यामुळे मेंढपाळांना रस्ता रोको आंदोलन करण्याची वेळ आली होती आणि हा रस्ता रोको आंदोलन जो आहे वाळूज पोलीस ठाण्याच्या समोर करण्यात आला होता आणि त्यानंतर ही दुसरी घटना घडलेली आहे. या घटनेमुळे सर्वत्र आता भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. मात्र पोलिसांनी एका संशयिताला आता ताब्यात केलेला आहे आणि पोलिसांची सध्याची चौकशी सुरू आहे. मात्र या घटनेमुळे भीतीचं वातावरण सध्या पसरलेलं आहे आणि रात्रगस्त वाढवण्यात यावी अशी मागणी देखील आता जोर धरतीये. श्रद्धा.
अगदी बरोबर आहे. जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि अशा घटनांना आळा बसावा ही अपेक्षा. सचिन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.